तुम्ही जे टी व्हीमध्ये बघता, न्यूजपेपर, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर बघता ना, हेच ते आपले गोपाल भाऊ, म्हणजेच गोपाल भाऊ मुंडे, तर हेच आहेत ते. आणि खूप दिवसाचा आमचा कॉन्टॅक्ट होता, पण भेटण्याची एवढी गॅरंटी नव्हती, शक्यताही नव्हती. माझी कामाची वेळ, त्यांचं चालू होतं, त्याच्यामुळं एवढा वेळ काही भेटला नाही. आज टाईम भेटला तेव्हा आता समोर आहे आपल्या. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, मी चाललो आज बाहेर आणि ते अशा व्यक्तीचा म्हणजे अशा व्यक्तीसाठी मी भेटायला चाललो की त्याने आज मला स्वतःहून म्हटलं की तुम्ही या, मी आम्ही आज घरी आहे. तर बघूया आपण. आता माझी झाली तयारी चांगली व्यवस्थित आणि लायना भावाची पण तयारी झालेली आहे, तुम्हाला दाखवतोच. इकडं लायना भावाची तयारी चालू आहे, यालाही घेऊन चाललो सोबत. आमचा मोना डार्लिंग झोपला, हे बघ जागीच आहे, याची तयारी झाली. फायनल मित्रांनो, आम्ही घरून निघालो आणि इथं बघा सध्या मी हायवेलेच आहे. अजून गाडी पण आणली सोबतच. आपण नवीन गाडी घेतली होती, तर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायला एवढा वेळच नाही भेटला होता आम्हाला, पण तरी पण खूप प्रयत्न केले. आणि आता मी या सध्या समृद्धी रोडवर ना, तुम्हाला बघा वाटत असेल तर हे बघा, हे बघा समृद्धी रोडवर आम्ही चाललो आता तिकडेच. आणि थोड्या वेळात मग बघू आता किती वेळ लागतोय आपल्याला जायला. जास्तीत जास्त पंधरा वीस मिनटं लागेल आपल्याला जायला इथनं, तेवढं काय आहे नाही जास्त दूर. हे आपला मुंबई, मुंबईलाच जाते इकडनं रोड. हे काय समोरून तुम्हाला दाखवतो मुंबईचा, इथं बोर्ड लावेला आहे समोर, तुम्हाला स्पष्टपणे दाखवतो आता. बस आता आम्ही निघालो इकडनं आणि थोडासा आता वेळ लागेल, बघू आता तिकडे गेला अजून किती वेळ लागते, काय आहे काय नाही. लायना पण आला सोबत, बघू आता काय करायचं आहे काय पुढं. तसं त्यांनी तर बोलावलं, मी कॉन्टॅक्ट केला होता त्यांच्याशी, आमचा कॉन्टॅक्टच होता म्हणजे, म्हणून आम्ही तेवढा वेळ वगैरे काढला. आता निघालो म्हणा, लगेच पंधरा मिनिटात पोचू आणि तुम्हाला लवकरात लवकर आपण भेट देऊ आपण त्यांना. ठीक आहे, चला मग.
तर बघू शकता मित्रांनो,
मुंबई नागपूर, इकडनं मुंबईचाच हायवे गेला आहे पूर्ण, टेन्शन नाही आता कोणाला, चार घंट्यात मुंबई.
मुंबई नागपूर.
चला मग मित्रांनो, लवकरात लवकर पोचूया आपण आणि लगेच थोड्या वेळात ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. चला
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, कॉलेज आहे.
मी इथं बघू शकता मी, म्हणजे फायद्याला इथं आपल्या काय म्हणते त्याला, बाबासाहेबांचा पुतळा आहे, म्हणजे असंच काय समजा, म्हणजे इथं दाखवत, सॉरी तुम्हाला दाख मागचा कॅमेरा चालू करून दाखवतो. हे बघा, हे आम्ही आम्ही खेरड्यालाच पोचलो, आत्ताच खेरड्याला पोचलो आम्ही. ठीक आहे, तर इथून जास्त दूर नाही आहे आणि लवकरात लवकर आपण तिथं पोचू. पाच मिनिटाचाच आता तिथपर्यंत जाऊया आपण, लवकरात लवकर निघूया.
फायनली आम्ही त्यांच्या गावाजवळ पोहोचलो आणि आता इथून फक्त दोन किलोमीटर आहे. तुम्हाला रस्ता दाखवू का? पण रस्ता दाखवतो. हे बघा, हे बघा, हे रस्ता आहे. इथूनच फक्त दोन किलोमीटर आतमध्ये गेलं की त्यांचं गाव आहे. आणि त्यांना मी आत्ताच फोन लावला, ते म्हणाले बस तुम्ही इथं गावात नाही आले की मला लगेच कॉल करा, मी तुम्हाला न्यायला येत आहे. आणि बस आता ते येतीलच. म्हणजे मी आता दोन किलोमीटर फक्त थांबलो. लय वेळचं गाडी चालवत होतो, घरापासून निघालो, तुम्हाला माहीतच आहे. काय जास्त असं वीस मिनिटाचा रस्ता आहे, पण त्या वीस मिनिटाच्या रस्त्याने आमची वाट लावली. कारण इथं रोडचं काम चालू आहे, थोडेसे खड्डे वगैरे ते त्याच्यामुळं जास्त प्रॉब्लेम होत होता. चल चला मग आता लगेच आपण त्यांच्या गावात जाऊ, लगेच त्यांना कॉन्टॅक्ट करू आणि लगेच ते आपल्याला न्यायला येते. चला मग बस दोन मिनिटं थांबा, आता दोन मिनिटात आपण तिथं पोहोचणारच आहो. समोर दाखवतो तुम्हाला, मी रस्त्यानंच होता, एक हातानं गाडी चालवली. हे बघा, एका हातानं गाडी चालवता. बस आता दोन मिनिटच. हे बघ, घरा पण आले आणि गावाजवळ आपण पोहोचलोच. शेवटी मित्रांनो इथं पोहोचलो आम्ही गावात नाही. आणि गावात पोहोचल्यानंतर आता विचारायला लागेल त्यांचं घर कुठं आहे, काय आहे. तर बघू यांनीच विचारू. भाऊ इकडे, हे आपले गोपाल मुंडेचा भाऊ, त्यांचं घर कुठे आहे? इथं आहे का आपलं?
जाऊ दे ना सरळ.
हो, आतमध्ये आहे का? कुठं शाळेकडे?
मित्रांनो, आम्ही आता तुम्हाला घर दाखवत आहोत आम्ही. तर बघू शकता ही शाळा आहे. कितीपर्यंत आहे?
दहावी.
दहावीपर्यंत. तर आपण आता त्यांच्या घराकडे जात आहोत. आपण बघू शकता रस्ता वगैरे हे आहे. भावांनो, आपण पोचलेलो आहोत सध्या आता त्यांच्या घरी. तर आता
शेवटी आता आपण आलोय घरी.
शेवटी आता आपण लावू गाडी गाडी बाहेरच लावून देऊ.
चला गाडी लावतो.
चला आलो त्यांच्या घरी, आता बघू. अरे नमस्ते, काय कसं आहे?
अरे वा, चहा घेताना व्हिडिओ चालू आहे आमचा.
नाही निघालो आम्ही तेव्हापासूनच चालू होता.
कुठे गेले होते गावात? हो का?
हो नाही हे भेटले, आम्ही तिथं थांबलो होतो पहिला, म्हटलं चला पहिले यांनी यांची भेट घेऊया.
मी आता येऊच राहिलो होतो तुम्हाला भेटायला. मला चहा घेऊन या.
आताच आम्ही अमरावतीहून आलो. ते जरा पेट्रोल पंपाची साईट आहे.
बघू शकता मित्रांनो यांचं घर वगैरे. मी आता येऊनच राहिलो तुम्हाला भेटायला. वावरातून आलो ना.
तुम्ही जे टी व्हीमध्ये बघता, न्यूजपेपर, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर बघता ना, हेच ते आपले गोपाल भाऊ, म्हणजेच गोपाल भाऊ मुंडे, तर हेच आहेत ते. आणि खूप दिवसाचा आमचा कॉन्टॅक्ट होता, पण भेटण्याची एवढी गॅरंटी नव्हती, शक्यताही नव्हती. माझी कामाची वेळ, त्यांचं चालू होतं, त्याच्यामुळं एवढा वेळ काही भेटला नाही. आज टाईम भेटला तेव्हा आता समोर आहे आपल्या. हे खूप दिवस झाले कॉन्टॅक्ट होतो का, पण भेट काय झाली नाही कामामुळं. आम्ही तिकडं चालू होतो आपलं,
अमरावतीहून आले मग.
अमरावतीहून आलो आम्ही. हे कसं पेट्रोल पंपाची साईट आहे, आता मंगरुळला चाललो आम्ही.
बाबा वाट पाहा लागली होती.
नाही चालू
पाणी हा पाणी
या बसा.
गायत्री पाठव या दादा.
फायनली मी त्यांना भेटलो, म्हणजे थोडंसं बसलो आम्ही, चाय वगैरे घेतला, मग थोडंसं विचारलं त्यांना, तुमचं एवढे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल कसे काय, कसं काय आहे, मी हर एक विचारलं त्यांना. पण त्यांनी जे सांगितलं ना ते खरं सांगितलं. कसं आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा प्रत्येक आपल्या संशोधनामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळ्या आपण विचार करतो, त्यांना बनवतो, व्हिडिओ एडिट करतो, क्रिएट करतो, नंतर ते आपण अपलोड करतो. पण त्यांना मी जेव्हा विचारलं, त्यांचा ते डायरेक्ट बोलतात, करतात, अपलोड करतात. तर आपण तसं करत नाही. आपलं व्लॉगिंग चॅनल असते, कोणा शॉर्ट्स व्हिडिओ बनवतात, कोणी काय, तर कसं प्रत्येकांची वेगवेगळी पद्धती असतात. तर मला खूप आ आनंद झाला त्यावेळेस ज्यांना मी भेटलो ना, खरंच मला खूप आनंद झाला. आणि मस्त त्यांचं घर वगैरे पण बघितलं, एकदम छान वाटलं मला त्यांचा स्वभाव वगैरे सगळं. तर मला खरं मनापासून खूप अभिनंदन वाटलं त्यांचं बी. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ झाला किंवा आजचा जो व्लॉग झाला कोणाबद्दल झाला आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, हे जे शेअर करायला तर बिलकुलच विसरू नका, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला साठी मी नवीन नवीन टॉपिक, नवीन नवीन ठिकाणी जातो. तर व्हिडिओला शेअर करायला पण विसरू नका. फॅमिलीमध्ये फेसबुक, इंस्टाग्राम किंवा आपल्या व्हॉट्सअप, फॅमिलीमध्ये कोणाला पण शेअर करा, ग्रुपवर टाका. तर कसं तुम्हाला जे मी व्हिडिओ देईल ते जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पण पोहोचेल. ठीक आहे. तर मित्रांनो, एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच.